या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा काळ हा देवीच्या उपासनेसाठी समर्पित केला आहे. या काळामध्ये उपवास, पूजापाठ, कुंकुमार्चन, आरती या उपासनेसोबतच या काळामध्ये दुर्गा सप्तशती वाचतात. त्याचे काय नियम आहेत व ती वाचल्याने कोणकोणते लाभ होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रमेश, नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या प्रमुख विषयाकडे वळूयात. नवरात्रामध्ये 9 दिवस देवीची विविध प्रकारे उपासना केली जाते. त्या उपासनेचाच एक भाग म्हणून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन केले जाते. भारतातच नव्हे तर जगभर विविध स्वरूपामध्ये देवीची उपासना मनोभावे केली जाते. देवीची उपासना आराधना करताना तिला शक्तीचे स्वरूप मानूनच आराधना केली जाते. दुर्गा सप्तशती या ग्रंथाची ख्याती सर्व दूर पसरलेली आहे. यामध्ये स्त्री शक्तीचे स्वरूप उलगडून सांगितले आहे. आपल्या पुराणांपैकी मार्कंडेय पुराण हे प्राचीन मानले जाते आणि दुर्गा सप्तशती त्यातीलच एक अंश आहे. देवी नित्यरूपा असून तिने सर्व जग व्यापले आहे. ती विविध प्रसंगात विविध रूपात विश्वात प्रकट झालेली आहे. दुर्गा सप्तशतीचे दुसरे नाव देवी महात्म्य. याचे 13 अध्याय असून त्यात देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात प्रगटली असून तिने सर्वसामान्यांना त्राही भगवान करून सोडणाऱ्या दुष्ट व क्रूर राक्षसांशी तुंबळ युद्ध करून त्यांचा निपांत केला आहे असे रसाळ भाषेत वर्णन केले आहे. मुळात या ग्रंथात 568 श्लोकच होते, परंतु वेळोवेळी त्यात भर पडली गेली आणि शेवटी त्याची संख्या 700 झाली. म्हणूनच हा ग्रंथ कालांतराने दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाऊ लागला. सप्तशती म्हणजे काय? सप्त म्हणजे 7, शती म्हणजे 100 किंवा शतक, 700 म्हणजे 700 श्लोक असलेला हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे. दुर्गा सप्तशती हे दैत्यांच्या केवळ संहाराच्या शौर्यगाथा नसून कर्म, भक्ती आणि ज्ञानाची त्रिवेणी असून ती भक्ताचे सर्व मनोरथ पूर्ण करते. या ग्रंथाच्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या पारायणामुळे पारायणकर्त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यात मात्र अजिबात शंका घ्यायला जागा नाही.
दुर्गा सप्तशती हा सिद्ध मंत्राचा अतुलनीय संग्रह असून विधिवत केलेला पाठ पठनकर्त्याची कुंडलिनी जागृत करण्यासाठी सहाय्यभूत होतो. इतकेच नव्हे तर नवरात्रात नवदुर्गाच्या उपासना आणि आराधनामुळे षटचक्रांपैकी संबंधित चक्र जागृत होते, सिद्धीही प्राप्त होते. सीतेच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या श्रीरामाने नवरात्रात सप्तशती पाठ केल्याचा रामायणात उल्लेख आहे. परिणामी भगवतीच्या कृपेने सीता श्रीरामांना परत मिळाली. इतकेच नव्हे तर लंकेवर मिळवलेला विजय सुद्धा तिच्याच कृपेने प्राप्त झाला. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठन हे श्रद्धेने व शक्यतेनुसार करावे. पठनानंतर दान देणे आणि कुंजिका स्तोत्रासह कवच किलक अर्गला पठन करणे आधारित आहेत. नवरात्राच्या काळात दुर्गा सप्तशती वाचल्याने देवीची कृपादृष्टी लागते आणि सर्व कठीण प्रसंगातून मार्ग काढता येतो. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठन हे कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी अथवा देवीच्या उपासनेच्या दिवशी करण्याची परंपरा आहे. नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पठणाचे विशेष महात्म्य आहे. असा हा पवित्र ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचे हे लाभ मिळतात. आपण आता सध्या नवरात्र सुरू आहे, या नवरात्रामध्ये सुद्धा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठन एक दिवसामध्ये करू शकता. या ग्रंथाचे संस्कृतमध्ये श्लोक आहेत, परंतु काही लेखकांनी त्याचे प्राकृत भाषेमध्ये म्हणजे मराठी भाषेमध्ये रूपांतर करून ते आपल्या सर्वांसाठी सादर केलेले आहेत. आपणास जर संस्कृत भाषेतील पठण योग्य होत असेल किंवा वाचता येत असेल तर आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण एक दिवसाचे सुद्धा करू शकता किंवा 7 दिवस करण्यास काहीही हरकत नाही. पुन्हा भेटूया असाच एखादा सुंदरसा धार्मिक, सर्वांच्या उपयोगी पडणारा, समाजाच्या उपयोगी पडणारा असा हा विषय घेऊन या ठिकाणी परत पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.